नमस्कार, मी देवा राखुंडे. आजपर्यंत आपण पाहिलं की हिरव्या रंगाच्या मिरच्या पाहिल्या, डार्क पोपटी पाहिल्या, काही ठिकाणी झाडांना उलट्या लागणाऱ्या मिरच्या पण आपण पाहिल्या. मात्र आज मी जर तुम्हाला म्हटलं की काळी मिरची तुम्ही पाहिली का आणि झाडाला काळ्या मिरच्या लागल्यात तर तुम्हाला ते आश्चर्यकारक वाटेल. मात्र हे सत्य आहे आणि ते घडतंय Baramati मधील कृषी विज्ञान केंद्रात. आज मी Baramati त आलोय, कृषी विज्ञान केंद्राला भेट दिली आणि ज्यावेळी या ठिकाणी मिरचीचे असणारे ट्रायल प्लॉट मी पाहतोय त्यावेळी या ठिकाणी मी तुम्हाला दावतो. हे पहा की या हिरव्या नाहीत तर काळ्या रंगाच्या मिरच्या आहेत. अगदी डार्क काळा रंग आणि पूर्ण झाडच्या झाड एकदम गच्च भरलंय. खालच्या खोडापासून वरपर्यंत जर बघितलं तर पूर्ण याला फळं लागलेत आणि फुलांचं प्रमाण देखील जास्त आहे. आता याची खासियत काय आहे ते आपण जाणून घेऊया. या ठिकाणचे विषय तज्ज्ञ जे आहेत ते संतोष सर आपल्या बरोबर आहेत. काय सांगाल मला, आजपर्यंत हिरव्या मिरच्या पाहिल्यात, डार्क पोपटी त्यामध्ये वाण पाहिले, उलट्या लागलेल्या पण पाहिल्या, मात्र आता काळी पाहतोय.
बरोबर. निश्चित, कारण सगळ्यात महत्त्वाचं आहे की ग्राहकाला पसंत लागते तिखट मिरची. जेवढी तिखट तेवढी जास्त, म्हणजे कमी मिरची आणि जास्त तिखटपणा पाहिजे आणि आपल्या इंडियन कंडिशनमध्ये तिखट लागतेच. तर या जे कंपनीने हायब्रिड Chilli डेव्हलप केली त्या मिरचीचं वैशिष्ट्य असं आहे की ती काळी तर आहेच, पण त्याची तिखटपणा जास्त आहे. म्हणजे नॉर्मल हॉट Chilli जे म्हणतो आपण ते 8000 ते 10,000 SHU hotness count असतो. याचा हॉटनेस काउंट आहे 45 ते 50,000, म्हणजे नॉर्मल जी मिरची आहे त्याच्या 5 पट तिखटपणा जास्त आहे.
फार तिखट आहे.
हो, म्हणजे जगातली सगळ्यात जास्त हॉट Chilli आपण म्हणतो भूत जलोकिया, त्याला 1 लाख SHU आहे. याचा 45 ते 50,000 म्हणजे त्याच्या निम्म्याने आहे, पण तिखटपणा हा इतर हायब्रिडपेक्षा जास्त निश्चित आहेच.
आपल्या वातावरणामध्ये हे कितपत सूट होते, कारण आता तुम्ही ह्यामध्ये भरपूर काम करता, कसं वाटतंय?
निश्चित, कारण इथं आम्ही मुद्दाम त्यासाठी 6 वेगवेगळ्या व्हरायटी लावल्यात, त्याच्यामध्ये सरस हीच आहे. म्हणजे ह्याचा पानाचा आकार, रंग, कीड रोगाचा प्रादुर्भाव हे जर बघितला तर ह्याच्यामध्ये निश्चित कमी आहे. याच्यात थ्रिप्स माईट जो आपला मेन शेतकऱ्यांची समस्या आहे तो ह्याच्यामध्ये नाही. दुसरे सगळ्यात महत्त्वाची समस्या भुरी, डावणी हे जे रोग येतात त्यात भुरीचा प्रादुर्भाव बाकीच्या व्हरायटीच्या पाण्यात बोकडा तर बिलकुल येत नाही, कारण थ्रिप्स माईट जर नाही आला तो बोकडा तर बिलकुल येत नाही.
बोकड्या
आणि जास्त टेम्परेचर वाढले की बोकडा जास्त येतो. हे टेम्परेचरला पण तग धरणार आहे. म्हणजे जसं टेम्परेचर वाढेल तसं हे जे क्लोरोफिल जास्त असल्यामुळं बाकीचे रोग कीड ह्याला अटॅक करत नाही.
जनरल हिरव्या मिरच्या पिकल्यानंतर लाल होतात, याचा काय अनुभव राहिलेला आहे? ही लाल होणार की अशीच काळी राहणार?
याच्यात कंपनी प्रतिनिधीचं म्हणणं आहे की लालच होईल, पण डार्क आपल्याला कलर मिळेल. फक्त आता बघूया की हे पहिलाच प्रयोग आहे.
जसा बेडगीचा कलर आपल्याला मिळतो डार्क मध्ये, तशा पद्धतीने आणखीन डार्क मिळेल, पण ते तिखट असेल.
हा, तसा तिखट असेल निश्चित, कारण तिखट मिरचीसाठी पण ह्याचा फायदा आपल्याला करता येईल निश्चित, कारण तिखटपणा जर बघितला तर जास्त आहे, त्यामुळं बाजारात तिखट मिरचीलाच आपल्याकडे मागणी आहे.
बाजारामध्ये डिमांड राहील तुम्हाला काय वाटतं?
आणि एखाद्या विक्रेत्यांनी थोडंसं वेगळं पण त्याच्यावर दाखवलं पाहिजे. पॅकिंग चांगले जर केले आकर्षक आणि त्याच्यामध्ये त्याचा हॉटनेस काउंट जर दिला तर निश्चित ग्राहक त्याला पसंत करतील. आणि दुसरं सगळ्यात महत्त्वाचं, आपल्याला ऑर्गॅनिक Chilli तयार करायची असेल तर अशा ह्या कॅरेक्टर असणाऱ्या व्हरायटी लागतात, नाहीतर त्या इतर औषधांना काही त्या तग धरू शकत नाहीत. तर ही व्हरायटी अशी आहे की ह्या रोगकिडीला जर कमी बळी पडते तर आपण रासायनिकचा वापर कमी करून जैविकवर ह्याला आपण आणू शकतो.
तर मित्रांनो, दाखवण्याचा उद्देश हाच होता की <clears throat> कृषी विज्ञान केंद्रामध्ये नाविन्यपूर्ण प्रयोग केले जातात आणि हे प्रयोग शेतकऱ्यांसाठी केले जातात. शेतकऱ्यांना यातून काहीतरी शिकायला मिळावं यासाठी कृषी विज्ञान केंद्राच्या माध्यमातून प्रतिवर्षी या ठिकाणी कृषी प्रदर्शन भरवलं जातं. यावर्षी देखील ते आता या 16 तारखेपासून सुरू होत आहे आणि त्यासाठीच हे खरं तर ट्रायल प्लॉट या ठिकाणी तयार केलेत. जर या ठिकाणी तुम्ही आलात तर अवश्य या काळ्या मिरचीच्या प्लॉटला भेट द्या.